अरे मनीष, आले का तुम्ही लवकरच?
शांताबाई चल ना. बाय बाय, रिंकू आहे का व?
अरे गंगू काकू, तुम्ही थैली घेऊन वावरात चालल्या काय?
हो बी रिंकू, आईनं सांगितलं होतं मला माझ्या घरा ऐकून येतो म्हणून वावरात जायसाठी. कुठे गेली शांताबाई? राहू दे आता, तू आहेस तर येणार नाही ती आई. तू आई भेटून मला 8 दिवस झाले. कांदे काढायसाठी म्हणे माझ्यासाठी होका घेजो, मी येईन म्हणे. रिंकू चल बरं आपण, चल तू तू यायच्या कामात अडथळे नको आणू. चल रिंकू, आपण आपल्या घरीच बरं.
थांबा ना मनीष. काकू, आई तर आता वावरात जात नसते म्हणे, मला सांगे घरीच असतो म्हणे मी.
रिंकू बेटा, तुला सांगतो, मला काही खोटं बोलायची सवय नाही. परिस्थिती माणसावर सगळेवरच येत असते. आज त्या आईची परिस्थिती लय खराब आहे. राहू दे बाई, तू आई कसला करीत मला अजून. चल मग सांगतो त्या आईला फक्त गंगू काकू आलती म्हणा बोलवायले. रिंकू चल बरं तू.
हाव मनीष, चला आईला आवाज देतो मी. आई, बाय बाय. का हो गंगूबाई?
मामीजी जा तुम्ही तुमच्या कामावर, मी रिंकू निघतो आम्ही.
नाही नाही जवळ बुवा, तुम्ही कोण निघता? गंगूबाई चलते होय तो, सांगून देतो गर्दन आले, येत नाही मला शांताबाई आज. नाही नाही काकू, आई येते.
मामीजी जा तुम्ही, सगळ्याला काम करावं लागते जीवन जगासाठी. आम्हाला बी साहेब एक दिवस सुट्टीवर राहू देत, आपल्या आपल्या कामं सगळेच लागू आहेत. जा मामीजी तुम्ही, काही काळजी नका करू आमची. रिंकूला मी घेऊन जातो.
आई तू ये जवळ लय समजदार आहे आई, राग नाही येत त्या जवळ आई. आई निघतो आम्ही, चला मनीष. नाही नाही रिंकू बेटा, तुला खराब नको वाटू देऊ. आंब्याच्या रसाने तुले राजा दादाले मी आले पाठवेन. आई तू काही काळजी नको करू ना, काही आंब्याच्या रसाची आवश्यकता नाही आहे. आमच्या घरी तर मनीषनं किती वेळा आंबे आणले. आई मग काळजी काहीच नको करू तू.
रिंकू चल, आईला वेळ होते अजून.
जवळ बा मग आंब्याच्या रसाले राजाला पाठवतो मी घ्यायले.
हो मामीजी, येऊ येऊ आम्ही. चला रिंकू. शांताबाई लय भाग्यवान आहेस तू, तुला एवढा चांगला जवळ भेटला. नाही तर तुला सांगतो, आजकालचे जवळ मान तर हरामखोरात.
नाही ना माय, काय करतो, थांब मी थैली आणतो. चल गंगूबाई, टोपले गेला तर मग घमिले गिमिले
काही नको घेऊ, त्या मालकाला सांगितलं मॅ, तुम्ही टोपले आणजा म्हटलं. काय होय माय, अजून तर नाही आली शांती. गंगूबाई म्हणे ना त्या घरा ऐकून येतो, लेकाचे आता येतात की नाही येत माझ्या घरा ऐकून. शेवंता मावशी चल ना, किती वेळ वाट पाहून राहिली गंगूबाई मी ती, किती उशीर केला व? कशी करतो व? शांताबाईच्या घर गेली ना, शांताबाई जवळ होता, रिंकू होती, मग दोन शब्द बोलायला लागते.
बिचारी शेवंता मावशी, मग पोरगी चाललीच गेली, आंब्याचा रस राहिला, सगळं राहिलं, कोण गेली काय माहिती रिंकू.
शांते, आजकाल जवळ माणसं राहू देतात काय, तूच सांग.
हा बिचारे, बरोबर आहे तुझ्या शेवंता मावशी.
शांती, डोक्याला बांधायला घेतलो दुपटा.
शांता मावशी, चल, आपल्या सवय आहे उन्हात राहायची.
शांती बाई, किती घरचं दारचं झाबरूचं काय झालं, सगळं टेन्शन आहे बाई शांतीले.
अरे रोशनीजी बाबा, तुम्ही तर म्हणा मी वावराला येत नाही, घरीच थांबतो. सविता, तू आली ना म्हणून आलो मी. पाय पाय संगीता कसे करतात. म्हटलं घरी राहिल्यापेक्षा मजुरी होती कशी. अरे अरे रोशनीजी बाबा, तिथे बाबा शांताबाई, शांताबाई होय काय? सविताबाई, शांताबाई तर आहे, गंगूबाई आहे, शेवंता मावशी आहे. बाई बाई, तेही आले वाटते कांदे काढायले. हा सविता, चल मग येतो मी थैली उठून. आणि एवढ्या गठ्ठे उचलू नको, पोटगीट दुखीन. मी येतो उचलू लागेले. हा जा तुम्ही. सविताबाई, पाहि ना महादेव भोले किती कदर आहे ती. गठ्ठे उचलू नको म्हणतात, गोट्यासारखं वजन आहे ना कांद्याचं, बरोबर आहे त्याचं. संगीता, शांताबाई कोण सांगितलं मग? घरधनी तर म्हणे तुम्हीच आहे, तुम्ही दोघी न त्या दोघी, माधुरीन ते. आणि शांताबाई कोण सांगितलं? ह्या तीन बाया आल्या अजून. सविताबाई येऊ दे ना मग, तेवढंच लवकर वावर होईन आपलं. नाही तसं नाही म्हणत मी. सविताबाईला असं वाटते सगळं आपल्याच पदरात पडलं पाहिजे, सगळं स्वतःपुरतंच पाहिजे, दुसऱ्याचं काही नाही पाहत. आण ना संगीता, आली आली.
अ शेवंता मावशी, या पोत्यांनी आण ना. पाहिजे शांताबाई, शेवंता मावशीने कुठे टाकलं गमिलं?
टाकू दे ना गंगूबाई, तिला घरधन्यानं सांगितलं असेल ना तिकडे टाक म्हणून.
शांती, पोतं उचललं पाहिजे डोक्यावर जरा असं बरोबर भरतो, नाही तर भरतच भरत राहशील. लय भारी आहेत बरं. हा शेवंता मावशी, म्हणून त्या तिकडे टाकलं हो, बरोबर आहे.
भरतो शेवंता मावशी बरोबर. आपण काही नवायचं नाही, काही नवायची दिवाळी दरवर्षीच येतो कांदे उपडायले. का शेवंता मावशी, सविता आहे काय? ते दिसून राहिली मला. महादेव भाऊ, संगीता दिसून राहिली तिच्यासोबत तर. हा हो पाहिजे हो, सविता आली हो. पाहून घे गंगूबाई, नाही तर ते बरोबर सांगायला ती मला कांदे उपड नाही हो शांताबाई. आता पाय हुंगलं का तिनं.
शांताबाई, कोणाचं लग्न जुटलं? ते भले मोठ्या मोठ्या गोष्टी सांगत त्या बाईले, म्या संबंध केला, म्या चोरी केली. कोणाचं जुटलं शांताबाई?
काय ढंग आहे काय हो गंगूबाई तिच्या यंदी? अति म्हणते काय तर ती म्हणते काय, पान चटली आहे ते. आता कसं तरी बोला लागते, मैत्रीण होय तो.
शांताबाई इकडून येतो आता.
चल चल गंगूबाई, घरधनी पाहून राहिला. आलो आलो.
बाय हो, गोष्टी कमी करा.
चल चल गंगूबाई. गंगूबाई, घेत नाही काय ते टोपलं?
नाही बाई, दुसरे आणतो मी.
त्याचे बाई नवऱ्यात उचलणारे म्हणजे कोण आहे? पाय ना चिंतेचा बाप दरवर्षी कांदे उपडायला येते माझ्यासोबत. आता पाय ना या माणसाला तर कसं वाटतच नाही परिस्थिती कशी आहे काय आहे. सगळं जसं काही बायकोनच ठेका घेतला सगळ्या गोष्टीचा.
अरे महादेव भाऊ, आम्ही आलो महादेव भाऊ. नाही सविताबाईने सांगितलं तरी आम्हाला खबर लागते बरं. सविताबाई आली वाटते तुमच्यासोबत, मला चमकल्यासारखी वाटली.
हा आली आली ना शांताबाई. शांताराम भाऊ आली काय? देवाला गठ्ठी उचलून राहिली, कांद्याचे टोपल्याचे टोपले. शांताबाई पोट दुखेन बरं. हा ना महादेव भाऊ, काय करता आता? तुमच्या मित्राला तर तुम्ही आणत ना. शांताराम भाऊ तर म्हणत मला येतो म्हणून. बस काही काम नाही आलं शांताराम भाऊले. सॉरी का जवळ राहा म्हणा तुम्ही. हो माय बाई, का वा सविता, काली आली काय कांदे काढायले? नाही शांताबाई, आजच आली. तू तर सांगितलं नाही मला. मी सांगू तुले नाही? तू तर मागच्या घरी भले चक्रा मारस माझ्या घरी. आता काय झालं तुला सांगायले? आता म्हटलं शांताबाई, माय ऐकलं होतं ती पोरगी आली घरी, तू काय देतं बापा कामाले आता? बरं बरं, त्या मतानं. रोशनीश बाबा, तुम्ही सांगितलं का मी यावं म्हणून? सविता ये कामाने यावं मी. चल, भूक लागली मला आता. गठ्ठे हो तू आणला ना डब्बा? हा, ते दोन चार टोपले नेऊ लागा मला फक्त, बस झालं. लवकर ये, मी येत नाही आता. चल आता टाकतो, जेवण करतो आणि संध्याकाळी शकुनाबाईच्या घराकडे चक्कर मारतो. आलता काय म्हणून सकुबाईचा फोन घेईन. नाही नाही, आता बदलू नाही शकत. पक्का केल्यावर साडी दिली, सगळ्या गावात बदनामी मनीषाची. शांताबाई माहीतच नाही वाटते. मी तर शांताबाईनं तर मला आता हटकलं असतं. चल ना माय, येत नाहीत काय हो या? ओ गंगूबाई, शेवंता मावशी, चल ना जेवण करू ना. भूक लागली बाबा मला केवढी. घरी नाश्ता नव्हता केला ना, जेवण नाही केलं माय.
शांताबाई, काय झालं तुला? आजकाल तर भली भूक लागून राहिली. थांब ना तर दोन चार घमिले नेऊ दे ना म्हटलं मला.
माय बाई, मला भूक लागली ना हो. नाश्ता नाही केला बिचारे. रिंकूच्या घरचा पाहुणा आलता तर ते गेले. म्हटलं उशीर होईन अजून, घरधनी गल्ला करीन. तशीच निघून आली हो गंगूबाई मी.
शांताबाई, घरधनी गल्ला करीन ना. 5 मिनिट आपला उशीर बी झालता. उशिरा येता म्हणे ना, लवकर जेवण करायला बसता. तुमच्याने म्हणे सगळा मजूर निघून जाते.
म्हणू दे बाई, मला लय भूक लागली हो गंगूबाई. तू आणते होता काय मग? मी जेवतो जराशी अर्धी भर पोळी. माय लय जीव खराब झाला हो.
ओ बाय ओ, काय करू राहिला? गोष्टीच करत बसता काय?
अरे नाही, आली आली रमेश भाऊ आली. शांताबाई, घरधनी आला. ये बी आला तर मी सांगतो त्या घरधनी आले. मला म्हणे बापा 10 रुपये मजुरी कमी देजो, पण मी पोटाले मारत नाही रे बापा. मी मेली मामांग लय जण आहे रे बापा, आटा पिटा सगळीचा. पोरगा पोरगी लग्नाचे राहिले रे अजून. मी जेवण करतो म्हणेन त्याले. जाय गंगूबाई, तू कर, मी जेवतो बाई जरासं. मला लय चक्करसारखं वाटून राहिलं हो गंगूबाई.
आणि जाऊ मग, जाय जा, खाली बस, दिसू नको कोणाले.
देवा, परिस्थिती बैले माणसाले कुठे कुठे आणून टाकते. शांताबाई परिस्थिती लय खराब आहे, पण दाखवत नाही. सुनीलने दाखवत ना पोरीलने दाखवत. काय करतं नवरा काय या लायकीचा. जाऊ दे, आज ना सकाळी देव चांगलं करीनच.
आई व, कुठे गेली आई? आई, काय झालं पिंकी? पिंकी बेटा, काय झालं व? कोण कोल्हा करू राहिली? आई व, आई व, आई व, भांडे झाले घासाच्या मुळे सगळा धंदा पडला. आई आई कोण करू राहिली तू? का बाई, तू काय म्हणत मला? तुला पेढे आणून देतो संध्याकाळी मी. तू वाटतो मग सगळ्या मित्राले मैत्रिणीले. अजून तुम्हाला पेढे आणूनच देऊन राहिली. आई दे ना बाई मला पेढे आणून दे ना आई, सगळ्याला मी वाटतो नाही, मला किती खुशी वाटेल मग आई पेढे वाटले की. पिंकी बेटा थांब ना, मी उद्या कामाला जातो ना, मजुरी भेटली की मग तुला पेढेच आणायला पैसे देतो मी. पाय पाय कशी करते, आता कामाला जाशील मग पैसे भेटतील तुला, घरधनी पैसे देईन मग तू पेढे आणशील. चालले मी, मीच जातो. पिंकी थांब. आई तुला सांगतो मी, आता तू वावरात जातो का नाही उद्या? मी येतो त्यासोबत वावरांदी कामाले, मग मग पैसे देशील ना मला तू? आई मी येतो, सोन्या बी जात असते. नाही बापा, इकडे ऊन तपते पिंकी, माहित नाही तुले, मरशील उन्हानं. नाही मरत मी, बाया सकाळ सकाळ जातात मला माहित आहे. तू वावरात जातात तर मला माहित असते. आई आता सुट्टी लागली मला, मी बी वावरात येतो त्यासंग काम करायसाठी. चल ना, पण अशी टोले घरात उन्हात आणून देतं. चल तू सकाळ. मी तशीच जातो शांता काकूच्या घरी, मग सांगायले. शांता काकून सांगत होता मला, मला सांगायला जो. पाय बाई लेकरू काय करा, पैसे नाही तर काय करू पिंकी मी सांग. होते नव्हते तर सगळं पैशाचा किराणा आणला हो बाई. पिंकी बेटा जाऊ दे, आपण शांताबाई समजून सांगते तिले. सविताच्या घरी जातो ना, कांदे उपडायला सांगेन म्हणे तुले मी. सांगायला की आली नाही काल वाट पाहिली तर. जाऊन पाहू दे बरं सविताबाईच्या घरी. 2-3 दिवस झाले माय उन्हाच्या ना घरीच होती. माय बाई सविताबाई, कांदे टोपले भर कुठून आणले व? ओ पुष्पा, तुला वाटेन काय चोरून आणले म्हणून? नाही तर चल वावरांदी घरधनाला विचारून देतो. टोपलं भर कांदे 4-5 जणी मिळून आणले आम्ही. आता पहिले मी घरी नेतो आणि मग नेऊन देतो मी 2-4 जणीच्या घरी. बाकीचे बाया तयार नव्हत्या टोपलं उचलायले, म्हणून नाही टोपलं उचलून आणलं वावरातून. आणि का सविताबाई, तू तर म्हणस की मी सांगतो तुला पुष्पा कांदे उपडायले रमेश भोजे इकडे, आणि तू चालले गेली कांदे उपडायले का वा सविताबाई? मी वाटच पाहत बसले घरी, मला तू सांगायला येशील म्हणून. कोण नाही सांगितलं सविताबाई मले? मला बिचारे किती अर्जंट होतं, पिंकीसाठी पेढे आणायला मापाचे पैसे नव्हते व सविताबाई. पिंकीने म्हटलं मी मजुरी आली की आणू म्हटलं आपण पेढे. 2-3 दिवस झाले होकाच तर नव्हता मले. बस कर ना पुष्पा, किती घरानं लावशी तू. माझ्या घराकडे आली कोण नाही मग काल? मी त्या घरी काय सांगायले तुला सांगतो पुष्पा, आजकाल घरधनाला गरज नाही राहिली, मजुराला गरज आहे. जाऊ दे, समजलं मला तू सांगत नाही म्हणून. चल जाऊ दे, समजलं की मजलं नको करू. मला नाही वाटत सविताबाईनं कुणाला विचारून आणले असेल म्हणून कांदे. मी तर म्हणतो वावराच्या धुऱ्या ठेवलं असेल तिनं कांद्याचं टोपलं आणि कोणच्या कोण चोरून घेऊन आली. केवढी बेमान आहे, बेमान असेल. मला भरोशावर बसवलं, मी बसले तिची वाट पाहत. चल शांताबाईच्याच घरी जातो.
किती थंडगार लागून राहिलं व, असं वाटते झोपूनच राहावं झाडाखाली. उन्हाळ्या दिवसांनी तर मस्त वाटते बाई. जमलं, आली बाताच मी. कांद्याचं टोपलं नेऊन ठेवलं घरी. चिडीच्या बच्च्याला पता नाही. पुष्पीले काय, पुष्पीले तर मी बरोबर पटवतो.
माय बाई, का हो सविताबाई, तू कुठे गेलती किती वेळची?
सांग आता कुठे गेलती? अतीच तर मी घंटाभरापासून वाट पाहून राहिली. बाय कधी जेवण करतात, कधी जेवण करतात. बसली बाई कांदे येचत. तू बरी मी वाट पाहून राहिली गंगूबाई. शांताबाई संग आली, शांताबाईची वाट पाहिना पाहिना शांताबाई कशी झोपली झाडाखाली. फुकटाची मजुरी मागते रमेश भोले.
अहो माय बाई, माय बाई, शांताबाई, ओ शांताबाई, झोप लागली काय हो तुले?
घे, मला म्हणते कुठे गेलती व? मी अतीच तर होती. काय काय तुला काय वाटते काय मी काय कांदे चोरायला गेलती?
मी काय म्हणू माय बाई, मग काय वावर होय की धुरा होय? ओ शांताबाई.
माय बाई, गंगूबाई जरासा नाही लेटली व खाली, डोळ्यास लागला होता बिचारे. आले का तुम्ही जेवण करायला? शांताबाई काम करायला आली की झोपा काढायला आली? रमेश भाऊच्या वावरांदी झोपा काढायला आली का मी? तू कुठे गेलती व टोपलं घेऊन? काही नाही कोणी शांताबाई, टाको शांताबाई या लय ऊन आहे बिचारे. आली आली रमेश भाऊ, आली आली मी. पंगे गंगूबाई, मी अंग टाकलं पाहूनच राहिली. कांद्याचं टोपलं नेलं तिनं चोरून घरी आणि आली बी उचा घरी ना गोष्टी करायला लंब्या लंब्या.
माय बाई.
पंगे मंडळी, चोर तो चोर आणि शिवजोर म्हणतात बायका. मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा बरं. नवीन असाल चॅनल Subscribe करा. शांताबाईले तुमची साथ आहे. शांताबाई तुमच्यासाठी घरी बसले नवीन नवीन व्हिडिओ आणते. शेअर पण नक्कीच करा. आपल्याला खूप कमेंट आले. चला आपण नावं घेऊ. रेश्माताई आणि दिनेश यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त तुम्हाला दोघांना शांताबाईच्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रुपाली अनिल साखरे, सावरदरी. अर्चना ताई सवई, अमरावती. गीता पुष्पा पांडे, चित्रा जावरकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग व्हिडिओ सोडून नका देऊ, व्हिडिओ पूर्ण पहा. ऊन खूप तापत आहे, उन्हापासून काळजी घ्या. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. ज्यांना आपल्या व्हिडिओमध्ये नाव आलं पाहिजे, आपला वाढदिवस आहे असं वाटत असेल त्यांनी नावासहित कमेंट करा. शांताबाई पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांचं पण नाव घेईन. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.